1 करोडचा म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ 50,000च्या सॅलरीपासून. जर तुम्ही महिन्याचे 50,000 किंवा 50,000पेक्षा जास्त कमवत असाल तर पुढच्या 12-15 वर्षामध्ये तुमचा 1 करोडचा म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ बनू शकतो. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगेन की हा म्युच्युअल फंड पोर्टफोलिओ कसा अचीव्ह करायचा, म्हणजे तुम्हाला कुठे इन्व्हेस्ट केलं पाहिजे, कोणते फंड्स पिक करायचे आहेत, एक्झॅक्टली किती फंड्समध्ये इन्व्हेस्ट करायचं, इत्यादी इत्यादी इत्यादी. तर व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक डिस्क्लेमर देते की हा व्हिडिओ फक्त एक एज्युकेशनल पर्पजसाठी बनवला आहे. कोणत्याही प्रकारचा ह्याच्यामध्ये ॲडव्हर्टिजमेंट असं समजू नका आणि तुम्ही याला इन्व्हेस्टमेंट ॲडवाईस पण नका समजू. हा व्हिडिओ क्लिअरली एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. चला तर आता पुढे वळूया. आता मला माहिती आहे की तुमच्यापैकी बरेच लोक असे कमेंट्स करतील की 12-15 वर्षामध्ये 1 करोडची कायच व्हॅल्यू असेल ना इन्फ्लेशन नंतर. तर समजा जर तुम्हाला 1 करोड नको आहेत आणि जास्त हवेत तर तुम्ही अकॉर्डिंगली तुमचा पोर्टफोलिओ वाढवू शकता. पण मी फक्त तुम्हाला स्टेप्स सांगणार आहे. त्याच्यामध्ये किती पैसे ॲड करावे लागतील, 1 करोडपेक्षा जास्त म्हणजे 1.5 करोड किंवा 2 करोड बनवायचे असतील तर त्याच्यामध्ये तुम्हाला किती ॲडिशनल पैसे घालावे लागतील हे तुमच्यावर आहे. जर बघा तुमची इन हँड सॅलरी 50,000ची असेल तर असं समजा की तुम्ही महिन्याचे 10 ते 15,000 रुपये इन्व्हेस्ट करू शकता. म्हणजे कोणी कोणी 10 स्पेंड करू शकतं आणि कोणी कोणी 15,000. तर आपण एक ॲव्हरेज पकडूया 12,000चा. जर तुम्ही महिन्याचे 12,000 रुपये इन्व्हेस्ट करता आणि ह्या अमाऊंटला तुम्ही दरवर्षी 10% स्टेपअप करता तर 12%च्या रिटर्न्स अनुसार तुमचे इझिली 12 ते 15 वर्षात 1 करोड होतात. आता हे 12% कसे अचीव्ह करायचे आहेत ना, हे मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता पुढे जाण्याआधी एक स्टेप येते, ती महत्त्वाची आहे. That means की तुमची जी रिस्क ॲबिलिटी आहे ती म्हणजे तुमची रिस्क ॲबिलिटी आयडेंटिफाय करण्यासाठी आहे. आता यात तुमचा पूर्ण पोर्टफोलिओ रिस्क ॲपेटाईटनुसारच बनणार. तुमची risk taking ability will depend on 4 factors: your age, your experience in the market, your current net worth and your reactions to the market changes. जर तुमचा मार्केटमध्ये 2 वर्षापेक्षा कमी एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही एक अशी व्यक्ती आहात जिचा ॲपेटाईट लो रिस्कचा आहे. आणि जर तुमच्याकडे सध्या कोणते Savings नाही आहेत तरी पण तुम्हाला लो रिस्क ॲपेटाईटमध्येच मानलं जाणार. आणि जर तुम्ही मार्केटच्या 10%च्या करेक्शनने पण पॅनिक करताना तरीही तुम्हाला लो रिस्क ॲपेटाईटमध्ये मानलं जाईल. आता या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की तुम्ही एक मॉडरेट रिस्क बेरर आहात आणि तुमचं एज ब्रॅकेट आहे 25 ते 30 वर्ष. तर तुमच्यासारख्या 25 ते 30 वयोगटातल्या मॉडरेट रिस्क टेकरसाठी मी रेकमेंड करेन की तुमचे 65 ते 70% इक्विटीजमध्ये गेले पाहिजेत तुमच्या पोर्टफोलिओमधून. 20% तुमचे डेट आणि हायब्रिड फंड्समध्ये जातील आणि 10 ते 15% गोल्डमध्ये. आता मी इक्विटीमध्ये 65 to 70% ह्यामुळे कन्सिडर करते due to the 100 age rule. आता हा रूल काय असतो ते मी तुम्हाला सांगते. आता ह्या रूलमध्ये 100 मधून तुम्ही तुमची एज मायनस करायची, तेवढं तुमचं मॉडरेट रिस्क ॲपेटाईट असेल, म्हणजे तुम्हाला तेवढे टक्के इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करायचे. सो या केसमध्ये आपण 100 पैकी 30 मायनस करूया, तर उरले किती? 70. तर 70% तुम्हाला इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट केले पाहिजेत. आणि गोल्डच्या केसमध्ये तुम्ही डोळे बंद करून सोव्हरियन गोल्ड बॉन्ड्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता. It is by far the most efficient way to invest in gold. म्हणजे जर तुम्ही गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करण्याचा विचार करताय 8 वर्षापेक्षा जास्त वर्षांसाठी, तर हे बेस्ट आहे. इन केस ऑफ डेट आणि हायब्रिड फंड्स तुम्ही दुसऱ्या इन्स्ट्रुमेंट्समध्ये इन्व्हेस्ट करू शकता, जसं की FD झालं, PF झालं इत्यादी. आता आपण बघूया की आपले मेजॉरिटी पैसे आहेत, म्हणजे जे 70% पैसे, ते आपण कशात इन्व्हेस्ट केले पाहिजे आणि कसे इन्व्हेस्ट केले पाहिजे. आता याच्यासाठी ना मी पोर्टफोलिओला दोन भागांमध्ये डिवाइड करणार आहे. एक म्हणजे कोर आणि दुसरं म्हणजे सॅटेलाइट. कोरमध्ये मी असे फंड्स ठेवेन जे माझ्या पोर्टफोलिओला स्टेबिलिटी आणि लॉंग टर्म ग्रोथ देईल. तर कोरमध्ये मी माझ्या इक्विटीज पोर्टफोलिओमधून 60 ते 70% टाकणार. सो या कॅटेगरीमध्ये मी उचलणार आहे large cap fund, flexi cap, mid cap आणि इंटरनॅशनल कॅटेगरी. सॅटेलाइट पोर्टफोलिओमध्ये मी थोडे अग्रेसिव्ह आणि ग्रोथ स्पेसिफिक फंड्स टार्गेट करणार आहे. आता माझा जो सॅटेलाइट पोर्टफोलिओ आहे तो बदलत राहील according to the opportunities in the market, whereas माझा जो कोर पोर्टफोलिओ आहे तो तसाच राहील ॲटलिस्ट 15 वर्षासाठी तरी मी त्याला हातच नाही लावणार. आणि उरलेले 30 ते 40% मी सॅटेलाइट पोर्टफोलिओमध्ये टाकणार. आता एक दोन फंड्स मी उचलणार आहे स्मॉल कॅपमधून, मोमेंटम फंड्समधून आणि सेक्टोरल फंड्समधून. तर आपला पोर्टफोलिओ असा काहीतरी दिसेल. आता हे लक्षात ठेवा की हा जो पोर्टफोलिओ आहे तो मॉडरेट रिस्क टेकरसाठी आहे. हा पोर्टफोलिओ जो आहे तो कम्प्लिटली वेगळा दिसेल जो हाय रिस्क टेकर असेल आणि ज्यांचं वय पण जास्त असेल. चला तर मग आपण बघूया की ह्या कॅटेगरीमध्ये कोणते कोणते फंड्स पिक करू शकतात. लार्ज कॅप कॅटेगरीमध्ये दोन प्रकारचे फंड्स आहेत, एक ऍक्टिव्ह आणि दुसरा पॅसिव्ह. आणि मी ह्या कॅटेगरीमध्ये एक पॅसिव्ह फंड म्हणजे एक निफ्टी 50 इंडेक्स फंडमध्ये प्रेफर करेन इन्व्हेस्ट करायसाठी, आणि तेही मी तुम्हाला सांगेन का. आणि जर आपण टॉप 25 लार्ज कॅप फंड्स बघतो तर त्यामध्ये 6 ते 7 फंड्स नेहमी असेच असतात जे इंडेक्सला बीट करत असतात. पण हा, आतापर्यंत असा कोणताही फंड नाही आहे जो कॉन्सिस्टंटली इंडेक्सला बीट करतोय किंवा बीट करत आलाय. 3 वर्षाआधी ॲक्सिस आणि मायरे खूप चांगला परफॉर्म करत होते, पण ते आता इंडेक्सहून मागे चालतायत. असं ह्यामुळे कारण ऑन अन ॲव्हरेज 85 ते 90% active mutual funds fail to beat the index funds. म्हणूनच मी सांगते की पुढच्या 15 वर्षामध्ये टॉप 3मध्ये कोणता फंड असेल ह्याच्यावर तुक्का मारण्यापेक्षा आपण सिम्पली एक इंडेक्स फंडमध्ये इन्व्हेस्ट करायचं. इंडेक्स फंड्समध्ये माझा पिक असेल UTI Nifty 50 index funds. This fund has an expense ratio of 0.21%, जे नायदर हाय आहे किंवा low, but it has one of the lowest tracking errors. ह्याचा ट्रॅकिंग एरर जो आहे तो फक्त 0.02% आहे. म्हणजे हा फंड निफ्टी 50ला ऑलमोस्ट परफेक्टली ट्रॅक करतो. आता आपण मिड कॅप कॅटेगरीबद्दल बोलूया. PGIM India mid कॅपला उचलेन किंवा निपॉन इंडिया ग्रोथ फंडला. निपॉन इंडियाचा एक्सपेन्स रेशिओ आणि एक्झिट लोड थोडा जास्त आहे, but it makes up for this for its consistent performance. आता रिसेंटलीच PGIM इंडियाची जी परफॉर्मन्स आहे ती स्लाइटली वर गेली आहे, पण ऑलमोस्ट सगळ्याच फंडची परफॉर्मन्स सायकलिकल असते. जेव्हा फंड्स चांगले परफॉर्म करायला लागतात तेव्हा they make up for this temporary dips. आता फ्लेक्सी कॅप कॅटेगरीमध्ये माझा पिक असेल पराग परीख फ्लेक्सी कॅप. आता हा one of the most consistent funds आहे गेल्या 5 ते 7 वर्षामध्ये. आता हा फंड जो आहे तो ऑलमोस्ट त्यांचे 30 ते 35% त्यांच्या फंड्समधले US स्टॉक्समध्ये इन्व्हेस्ट करतो आणि बाकीचे 65% इंडियन स्टॉक्समध्ये. तर आता ह्या फंडमध्ये तुम्हाला पण एक एक्सपोजर मिळतो की तुम्ही एक USचं मार्केट कॅप्चर करा, म्हणजे US stocks आणि डॉलर अपसाईड कॅप्चर करा. प्लस ह्याच्यामध्ये थोडं जिओग्राफिकल डायव्हर्सिफिकेशन पण होतं. In the international fund category माझा पिक असेल मोतीलाल ओसवाल नासदाक 100 ETF. आता या इंडेक्सची एक स्पेशल गोष्ट आहे, just like other US based funds, because this is a dollar based index, जेव्हा US dollar इंडियाच्या अगेन्स्ट अप्रिशिएट करतं तर त्याचा बेनिफिट मिळतो. आता मी तुम्हाला सांगेन की हा जो बेनिफिट आहे तो हायर रिटर्न्समध्ये कशी वाढ करतो. आता तुम्हाला स्क्रीनवर निळ्या रंगाची लाईन दिसत असेल, ती लाईन नासदाक 100 इंडेक्सची आहे INRमध्ये. आता ही केशरी किंवा पिवळी ही जी लाईन आहे ऑरेंजिश वाली, ती Nasdaq 100 index in USD आहे, म्हणजे US dollars. तर जस्ट because INR डेप्रिसिएशनमुळे आणि डॉलर अप्रिसिएशनमुळे ऑन अन ॲव्हरेज 2 ते 3% एक्स्ट्रा ॲड होतं आपल्या रिटर्न्सवर. 15 वर्षामध्ये नासदाक 100 USDमध्ये जर 9 गुणा वाढला असेल तर नासदाक 100 INRमध्ये 18 गुणा वाढला आहे 15 वर्षात. आणि जर इंडियन इंडेक्स म्हणजे निफ्टी 50 बरोबर तुम्ही कम्पेअर कराल तर गेल्या 15 वर्षामध्ये नासदाक 100 INR index ह्याने 21.4%चा CAGR दिलाय, जिकडे निफ्टी 50ने फक्त 12.3%चा CAGR दिलाय. म्हणजे विचार करा. आता स्मॉल कॅप कॅटेगरीमध्ये तुम्हाला जर जास्त रिस्क घेऊन जास्त जर रिटर्न्स हवे असतील तर तुम्ही निपॉन स्मॉल कॅप किंवा क्वांट स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. ऑन the other hand, जर तुम्ही एक कॉन्झर्वेटिव्ह अप्रोच घेताय, म्हणजे तुम्हाला जास्त रिस्क पण नको आहे आणि रिटर्न्स ठीक ठीक हवेत, म्हणजे जास्त हाय रिस्क नको आणि हाय रिटर्न्स नको आहे, नॉर्मल हवे, तर तुम्ही SBI small cap किंवा कोटक स्मॉल कॅपमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. आता मी तुम्हाला एक सांगू इच्छिते की आता रिसेंटमध्येच एक न्यूज आली होती, म्हणजे SBI हे सस्पेक्ट करत होतं की कोणती तरी फ्रंट रनिंग केस चालू आहे क्वांट फंड्समध्ये. आता फ्रंट रनिंग म्हणजे काय? हा एक प्रकारचा फ्रॉड आहे. आता फंड मॅनेजर्सला आधीच कळतं आपल्या सोर्सेस थ्रू की काही काही सिक्रेट डील्स केले जाणार आहेत आणि ते आयदर स्टॉक्स विकत घेतात किंवा स्टॉक्स विकतात त्या कंपनीचे ज्यांची त्यांना सिक्रेट डीलबद्दल माहिती मिळाली आहे. आणि हे सगळं ते एकाच कारणामुळे करतात का?
प्रॉफिट कमवायसाठी. तर ह्या फ्रॉडला आपण फ्रंट रनिंग केस असं म्हणतो. तर आता मी तुम्हाला ॲडवाईस करते की जोपर्यंत ही केस क्लिअर नाही होत तोपर्यंत मी ॲडवाईस करते की तुम्ही क्वांट AMCवरून लांबच राहा. आणि आम्ही तसंही ऑल्टरनेट फंड्स रेकमेंड केलेच आहेत वेगळ्या कॅटेगरीजमध्ये. हां, चला आता पुढे वळूया मोमेंटम कॅटेगरीमध्ये. मी उचलणार आहे UTI Nifty 200 Momentum 30 Index Fund. To understand momentum investing, असं विचार करा की तुम्ही एक एस्टॅब्लिश ट्रेंडला गती देताय. Think of it like riding an investment trend. म्हणजे मोमेंटम इन्व्हेस्टिंगमध्ये कोणत्याही स्टॉकचा 3 महिने किंवा 6 महिन्याचा एक ट्रेंड नोटीस केला जातो. म्हणजे त्या स्टॉकची प्राइस अप ट्रेंडमध्ये आहे किंवा डाऊन ट्रेंडमध्ये हे बघितलं जातं. आणि म्हणूनच मोमेंटम बेस्ड जो पोर्टफोलिओ आहे तो ह्याच विश्वासांवर बांधला गेलाय की रिलेटिव्हली जे फंड्स आहेत ते चांगलं परफॉर्म करतायत आणि चांगलं परफॉर्म करत राहतील. आता let me make it clear, he G momentum investing आहे ती तेवढीच रिस्कियर आहे जेवढी तुमची निफ्टी 50 आणि Nifty 100. It may undergo a period of relative under performance. जेव्हा मार्केट सायकलमध्ये एकदम शार्प चेंज होतो, समजा शार्प रिकव्हरी किंवा शार्प ड्रॉप, पण जेव्हा पण मार्केटमध्ये मोमेंटम येतं मग आपण म्हणू शकतो की it makes up for their under performance. So हा इंडेक्स तशा लोकांसाठी आहे जे स्लाइटली थोडी जास्त रिस्क घेऊ शकतात comparison to Nifty index, but जे रिटर्न्स असतील ते वर्थ the risk असतील. आता जी लास्ट कॅटेगरी आहे सेक्टोरल फंड्सची, मी जनरली कोणताही फंड रेकमेंड नाही करत because it is very hard to predict which sector will perform well in the next 10 to 15 years. Yeah, but many people have been bullish in three categories: tech, manufacturing आणि BFSI. बरेच एक्सपर्ट्स असं म्हणतात की India should do well in these three areas in the next 10 to 15 years. पण ऑनेस्टली माझा यात काहीच व्ह्यू नाही आहे. जर तुम्ही पण या कोणत्याही सेक्टरमध्ये बुलिश असाल तर तुम्ही या एरियामधून कोणत्याही कॅटेगरीचा एक फंड कन्सिडर करू शकतात तुमच्या सॅटेलाइट पोर्टफोलिओसाठी. सो this is how तुम्ही हा तुमचा पोर्टफोलिओ कन्स्ट्रक्ट करू शकता कम्फर्टेबली 12% रिटर्न्स दरवर्षी कमवायसाठी. प्लीज हे लक्ष द्या की जर तुम्ही एक लो रिस्क टेकर आहात किंवा हाय रिस्क टेकर आहात तर ह्याच्यामध्ये ह्या ॲलोकेशन्समध्ये चेंजेस करा, म्हणजे दोन्ही कोर आणि सॅटेलाइट पोर्टफोलिओजमध्ये. जर तुम्ही हाय रिस्क टेकर आहात तर तुम्ही स्मॉल कॅप फंडमध्ये रिस्क घेऊ शकता आणि मोमेंटम फंड्समध्ये सुद्धा. आणि जर तुम्ही लो रिस्क टेकर आहात तर तुम्ही ॲलोकेट करू शकता हायब्रिड आणि निफ्टी इंडेक्स फंड्समध्ये हायर पर्सेंटेजमध्ये. तर तुम्ही आता ह्या फंड्समध्ये, ह्या फंड्सपैकी ऑलरेडी कोणत्या फंड्समध्ये इन्व्हेस्ट करत असाल तर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा.